हवालदार श्री संजय व्यंकट पाटील यांच्या सेवानिवृत्त सोहळ्याप्रित्यर्थ चाळीसगाव येथील गझलकार शिवाजी साळुंखे यांनी ही रचना तयार केलेली आहे आणि तीच रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे सेवानिवृत्ती कार्यक्रम. सेवानिवृत्ती कार्यक्रम. सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते, सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते. सुखी संसार सोडूनी सीमेवर जागले होते, सुखी संसार सोडूनी सीमेवर जागले होते. जरी 24 वर्षाचा कठीण हा काळ होता पण, जरी 24 वर्षाचा कठीण हा काळ होता पण, धनीला देशप्रेमाचे उमाळे दाटले होते, धनीला देशप्रेमाचे उमाळे दाटले होते. सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते. मुले दोन्ही जवळ माझ्या दिलासा अंतरी देण्या, मुले दोन्ही जवळ माझ्या दिलासा अंतरी देण्या, वडील तुमचे घरी येतील म्हणत समजावले होते, वडील तुमचे घरी येतील म्हणत समजावले होते. सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते. पती प्रेमास मुकले मी, मुलाबाळात रमले मी, पती प्रेमास मुकले मी, मुलाबाळात रमले मी, सदा पाणावले डोळे सीमेवर लागले होते, सदा पाणावले डोळे सीमेवर लागले होते. सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते. उरी पाषाण ठेवूनी कशी जागले मला ठावे, उरी पाषाण ठेवूनी कशी जगले मला ठावे. शहीदांची चिता पाहून नयन ओलावले होते. शहीदांची चिता पाहून नयन ओलावले होते. सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते. पती फौजेत असताना बहु दुःखे बघितले मी. पती फौजेत असताना बहु दुःखे बघितली मी. ऋषी सात्विक बाळांना रडत सांभाळले होते. सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते. दिवस हा आज सोन्याचा उगवला, धन्य झाले मी. दिवस हा आज सोन्याचा उगवला, धन्य मी झाले. भवानी माय मातेला नवस मी बोलले होते. भवानी माय मातेला नवस मी बोलले होते. सीमेच्या रक्षणासाठी घराला त्यागले होते. सुखी संसार सोडून सीमेवर जागले होते. धन्यवाद.